शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
नमस्कार साहित्य उत्सव, मी राधिका बाकले. गौरवशाली इतिहासाची जाण असेल तरच सुवर्णमय भविष्यकाळ घडवता येतो हे वास्तव तुम्ही आम्ही नेहमीच स्वीकारायला हवे. आणि यासाठीच साहित्य उत्सव घेऊन येत आहे इतिहासाच्या पानावर स्वतःच्या अस्तित्वाचा ठसा उमटवणारे, मग ते नायक असो वा महानायक, प्रत्येकाची दखल घेणारे विशेष सदर निखिल भेंडे यांच्यासोबत मी इतिहास बोलतोय.
मी इतिहास बोलतोय. साहित्य उत्सव समूहावरील सर्व रसिक श्रोत्यांना माझा नमस्कार. सर्वांना नवीन वर्षाच्या दोन हजार एकवीस या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांसाठी हे नवीन वर्ष आनंददायी आणि सुखसमृद्धीचे जावो हीच प्रार्थना. तर आता आपण आपल्या मी इतिहास बोलतोय या सदरांतर्गत आज जाणून घेऊया कणाद महर्षींबद्दल. सर्वश्रुत आहे, युरोपात झालेल्या औद्योगिक क्रांतीनंतर अनेकाविध शोध जगामध्ये लागले, परंतु या शोधाचे मूळ हे भारतीय संस्कृतीमध्येच आहे किंवा भारतीय इतिहासामध्ये नव्हे तर भारतीय तत्वज्ञानामध्ये म्हणा किंवा भारतीय दर्शनशास्त्रामध्ये याचे रहस्य सामावलेले आहे. भारतीय दर्शनशास्त्राचा अभ्यास केला जाता अनेक रहस्यमयी गोष्टी आपल्याला वाचावयास ऐकावयास मिळतात, ज्याबद्दल आपण कल्पना देखील करू शकत नाही. अशाच वैज्ञानिकांपैकी त्यांना वैज्ञानिक तर म्हणता येणार नाही, कारण त्यांनी कुठल्याही विशिष्ट गोष्टीचे संशोधन असे केले नाही, परंतु कुठल्याही गोष्टीचे संशोधन करण्यासाठी आवश्यक असलेले सिद्धांत निर्माण करणाऱ्या किंवा सिद्धांत सांगणाऱ्या कणाद महर्षी यांच्याबद्दल. तर कणाद महर्षींचा जन्म इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये झाला. याबद्दल दुमत आहे. काहींच्या मते इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपले चरित्र लिहिलेले नाही, आत्मचरित्र लिहिलेले नाही, त्यामुळे किंवा समकालीन जगामध्ये कोणी त्यांचे चरित्र लिहिण्याचे प्रयत्नही केले नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. परंतु त्यांनी जे काही ज्ञान जगाला दिले त्याबद्दल बरीच माहिती उपलब्ध आहे. तर कणाद या शब्दाचा अर्थ अणुला खाणारा म्हणजे ॲटम इटर असा होतो. पदार्थाचा सर्वात लहान कण असलेल्या अणुबद्दल किंवा अणुच्या क्रियेबद्दल विशेष माहिती कणाद महर्षींनी जगाला दिलेली आहे. कणाद महर्षी हे दिसायला अत्यंत कुरूप होते. असं म्हणतात की ते दिवसा जर बाहेर निघाले तर त्यांना बघून लोक आपले दिशा बदलायचे, विशेषतः मुली दिशा बदलायच्या. पुढे हे लक्षात आल्यामुळे कणाद महर्षी हे रात्रीच बाहेर पडत आणि रात्रीच आपले निरीक्षणे पूर्ण करीत असत. भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास केला जाता त्याच्या एकंदरीत सहा शाखा आहेत. वैशेषिका, न्याय, सांख्य, योग, मीमांसा आणि वेदांत. या सहा शाखांपैकी योग या शाखां शाखेचा प्रणेता पतंजली हे आहेत. सांख्य शाखेचे नेते नेते म्हणजे संस्थापक हे कपिल महर्षी आहेत. न्याय शाखेचे संस्थापक गौतम ऋषी आहेत, तर कणाद महर्षी हे वैशेषिका शाखेचे संस्थापक आहेत, ज्यामध्ये त्यांनी अणु आणि तत्स त्यासंबंधी विविध घडणाऱ्या क्रियांबद्दल किंवा अणुच्या वर्तणुकीबद्दल अभ्यासपूर्ण विवेचन केलेले आहे.
अणु हा पदार्थाचा सर्वात लहान कण आहे, परंतु तोही विभाजिला जातो. अणूचे मुख्य दोन प्रकार म्हणजे अणुकेंद्र आणि अणु भ्रमण कक्षा हे आहेत. अणुकेंद्रामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन हे आहेत, जे पुन्हा क्रॉक्समध्ये विभाजिले जातात आणि दुसऱ्या भागात म्हणजे अणूच्या भ्रमण कक्षेत इलेक्ट्रॉन्स हे फिरत असतात. इथे नील हार्टर याने इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन हे शोधले, परंतु त्याच्या कित्येक वर्षे आधी कणाद महर्षींनी त्याबद्दल माहिती दिली आहे. फक्त फरक हाच आहे की त्यांनी प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन हे तर आता त्या काळात तर या शब्दांचा उदय झाला असे उदयही झाला नसेल, कारण तेव्हा संस्कृत, ग्रीक आणि लॅटिन ह्या तीनच भाषा अस्तित्वात होत्या. त्यामुळे कणाद महर्षींनी याच तीन कणांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे म्हटले आहे. आणि त्यातूनच पुढे हेही सर्वांना सर्वश्रुत आहेत की शिवलिंग हे न्यूक्लिअर रिॲक्टरचेच कार्य करते. शिवलिंग हे सर्वात शक्तिशाली न्यूक्लिअर रिॲक्टर म्हणून त्याला मान्यता आज जगाने दिलेली आहे. तर कणाद महर्षींवर नव्हे, सर्वच तत्कालिक दर्शनशास्त्रज्ञांवर अध्यात्माचा प्रभाव दिसून येतो. किंबहुना त्या काळी धर्म, अध्यात्म आणि विज्ञान हे गुण्यागोविंदाने नांदत होते. पुढे आधुनिक काळात विज्ञान हे अध्यात्म आणि धर्म यांपासून वेगळे करण्यात आले. तर त्या काळी मानवाचे अंतिम उद्दिष्ट म्हणजे मोक्षप्राप्ती. तर ही मोक्षप्राप्ती विविध मार्गांनी केली जाऊ शकते. वर सांगितलेल्या सहा शाखांपैकी तीन शाखा या ईश्वरवादी, तर तीन ह्या निरीश्वरवादी म्हणजे आस्तिक आणि नास्तिक. तर कणाद महर्षी हे निरीश्वरवादी म्हणजे नास्तिक होते. नास्तिक होते याचा अर्थ त्यांनी ईश्वराला ईश्वराबद्दल त्यांनी टीका केलेली नाही, तर त्यांनी असं म्हटले आहे की तुम्ही ईश्वराला समजून घेणे हे मोक्षप्राप्तीसाठी बंधनकारक नाही. तुम्ही वेद किंवा अणु यांना जरी समजावून घेतले तरी तुम्ही मोक्ष प्राप्त करू शकता, म्हणजे तुम्ही ब्रह्माच्या जवळ पोहोचता असे कणाद महर्षींनी म्हटले आहे. त्यांच्या मते अणु हा पदार्थाचा सर्वात छोटा कण आहे. अणुपासून रेणू बनतो, रेणूपासून संयुग बनते, संयुगपासून मिश्रणे बनतात. म्हणजेच आज जे जग चालले आहे हे अणुमुळे चालले आहे आणि हा अणु समजावून घेणे हेच अत्यंत महत्वाचे आहे. त्यांच्या मते अणुचे अस्तित्व हे पृथ्वी, वायू, जल, अग्नी या सर्वांमध्ये आहे. शिवाय या व्यतिरिक्त अवकाश, वेळ, दिशा, आत्मा आणि मन हे सुद्धा अणुशीच निगडीत आहे. याच अणुच्या सिद्धांतावर सिद्धा याच सिद्धांतामध्ये आजच्या आधुनिक शास्त्रज्ञांपैकी अनेक सिद्धांत दडलेले आहेत, जसे अल्बर्ट आईन्स्टाईन याचा सापेक्षतावादाचा सिद्धांत आणि आणि नील हार्टर यांचा स्थितिक विद्युतचा सिद्धांत. तर कणाद महर्षींनी जवळपास अडीच हजार वर्षांपूर्वीच अणु, अणुचे कार्य, अणुमधून घडून येणाऱ्या रासायनिक अभिक्रिया, नवे नवे हे संपूर्ण विश्व चालवण्यामध्ये असलेली अणुची भूमिका याबद्दल अत्यंत प्रभावी असे विवेचन करून ठेवले आहे, ज्यातूनच पुढे जगाचा विकास झाला. तत्कालीन समाजावर असलेला धर्माचा प्रभाव हा कणाद महर्षींच्या अभ्यासामध्येही दिसून येतो. कणाद महर्षींनी हेच म्हटले आहे की धर्म, परंतु त्यांनी धर्माची एक वेगळी व्याख्या करताना असे म्हटले आहे की धर्म, आता ते स्वतः निरीश्वरवादी असल्यामुळे त्यांनी असे म्हटले आहे की मानवाची सर्वांगीण प्रगती ज्या कोणत्या मार्गाने होते त्याला धर्म म्हणतात. म्हणजे जे जे चांगले आहे ते ते धार्मिक आहे आणि जे चांगले आहे ते करणे सर्वांना क्रमप्राप्त आहे, म्हणजे सर्वांनी धर्मा धर्मानुसारच चालले पाहिजे. अशा प्रकारे धर्म, अध्यात्म आणि विज्ञान या तिन्हीची सांगड घालून जागतिक आधुनिक विज्ञानाचा पाया कणाद महर्षींनी अडीच हजार वर्षापूर्वी आपल्या अणु आणि अणुची वर्तणूक, अणुच्या अभिक्रिया या अभ्यासातून घातलेली आहे.
धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे Sahitya Utsav.